पालघर लोकसभेकरिता महायुतीचा अजूनही तिढा सुटला नसून महायुतीच्या पालघर जिल्ह्यातील कोर कमिटीची बैठक मनोरमधील सायलेंट रिसॉर्ट येथे पार पडली. सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली असून या बैठकीला राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारीही उपस्थित होते. या बैठकीत उमेदवार कोण दिला जाईल हे निश्चित झालं नसलं तरी महायुतीकडून दिल्या जाणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी आपल्याला ठाम उभं राहावं लागेल, असं आवाहन यावेळी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना केलं. विद्यमान पालघरचे महायुतीचे खासदार राजेंद्र गावित यांच्या विरोधात काही प्रमाणात पदाधिकाऱ्यांमध्ये खदखद असून शिवसेना शिंदे गटाचे आमदार श्रीनिवास वनगा आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.